हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. काल जसा व्हिडिओ पाहिला तुम्ही की आपण सुवासनी वगैरे जेवायला वगैरे घातलेलं होत्या, खूप छान खूप भरभरून अशा तुम्ही कमेंट केल्या, हृदयातून आभारी आहे ताईंनो. हा दुसरा दिवस आहे ज्याच्या दिवशी आपल्याला देवीला निरोप द्यायचा होता, जाणार होती. आणि त्या दिवशी विचार केला की स्वयंपाक खूप शिल्लक आहे, अजून पुजारी दादा जे आहेत ते सगळे जेवतील, सागरचं घर आमचं घर पूर्ण जेवण तेवढी जेवतील एवढं शिल्लक होतं. मी शिवानीला बोलले की तू स्वयंपाक आता बनवू नको, मी पण बाकीचं काही बनवणार नाही, कारण सगळं टोटली ऑल स्वयंपाक होता एवढ्या सगळ्यांचा. म्हणून आम्ही काय केलं, थोडंसं पीठ मळलं आणि सगळ्यांसाठी म्हटलं सकाळच्या टायमिंगला चपात्या होतील, जेणेकरून पुजारी दादा जे आहेत ते पण जेवून जातील, आपल्या घरातली माणसं जेवतील आणि सोबत मुलांचे डबे वगैरे जातील. या हिशोबानं मग तिला बोलवून घेऊन चपात्या ज्या आहेत त्या आमचं करायचं काम सुरू होतं. या देवीला ज्या दिवशी जाते ना त्या दिवशी तरवडीचं जे ठापे असतात ना त्याचा मान असतो, पण इथं कुठलं सिटीमध्ये मिळणार तरवड बघायला मिळत नाही. नवरात्रीमध्ये त्या नऊ दिवसामध्ये आम्ही लहान होतो तेव्हा तरवडीच्या झाडाची जी पिवळी फुलं असतात ना, डेली स्कूलवरून येताना ना डेली त्या फुलाची माळ करत घरी येणार आणि ती फुलं आम्ही वाहत होतो. पण आता तरवड बघायला मिळत नाही आहे, गावाकडे असेल पण शहरामध्ये नाही. त्यामुळे आम्ही रेग्युलर जी आपली झेंडूची फुलं वगैरे ती वाहिलेली आहेत.
आता सगळ्यांना पाणी वाढायचं.
पालखीनं आता इथून निघणार, मंदिरामध्ये जाणार आणि मंदिरामधून पुन्हा आणि ज्या भक्ताचा नंबर आहे त्या भक्ताच्या घरी पालखी जाणार. जायच्या आधी आपल्याला काही त्यांना मानपान द्यायचा असतो. त्यांचा काय असं फार असे कडक नियम नाही आहेत, पण आपल्या सोयखुशीनं आपण सगळ्यांना करू शकतो किंवा एक दोन आयर जे असतात ते मानाचे जे पुजारी असतात त्यांना देऊ शकतो. जे उभाईत आपण म्हणतो फुल आयर असावे लागतात, ज्याच्यामध्ये टॉवेल टोपी असतो, प्लस साडी, ब्लाऊज पीस, सोबतच जे जेंट्स कपडे असतात ते सगळं टोटली जे असतं त्याला फुल आयर म्हणतो. असे उभा आहेत दोन आयर आणि बाकीच्यांना मग टॉवेल टोपीचा मान दिला.
करायचा आणि एक ओव्याचा.
हा, वाल्लीवाल्याला.
मग काल मी दोन काढले, तुम्ही एक म्हटला, एक काय काढून ठेवले की मी.
हा, मग ती एक आहे ना ती त्यांना.
टोपी घातली तुम्हाला?
मी म्हणतो आणि राम राम त्याने.
राम राम.
कुणाला कणकण आलं?
बाळाला. होय. हं? मग कोण
मानुषिक आहे असंच. मानुषिक हाय असंच काय करायचं तुम्हाला सांगतो, मी दुधाव कालवा करता.
हा, हे खरं. नाही खाला वगैरे नाही.
नाही सांगा, कालवा करता का तुम्ही?
हे राम राम.
नाही करत. असले हातात द्या. राम.
ते ठेवा आणि
काय नको नको, मी घेत नाही माझं. ह्यो मान केलाय तो मान घ्यायचं नाही. चुकतंय माझं. तसं नाही, मी काय उसाच्या कडे
या या दिलं वाटतं की.
ए जा बोलवाले.
मग कसे द्या तकडे गायांना चालतंय कोणाला. घेत नाही झालं कालच्या काल.
काय करते करायचं.
आणि काय बियाणं नाही.
उठ उठ उठ. उठ उठ बसून उठ.
पाया पडून ठेव.
ज्या वेळेला सकाळी देवी जाते त्यावेळेला ना ती आरती मात्र नित्य नियमानं करतात आणि या वेळेला ना आरती तर असते, प्लस त्यांच्या त्या ओव्या ज्या असतात ज्या वेगळ्या पद्धतीच्या, जशा रात्री म्हणलेल्या तशा ओव्या पण थोड्याशा घेतात.
हा, ते डबा समय आहे ना, समय ठेवा देवाला डबा ठेवा.
रात्री आला.
ते भाऊ आलाय.
अरे काय चाललंय? पाणी बिणी वतायचं काय नाही?
जरा कसं येतं?
ते का कॅरी तरी घाल.
आरती
खाली गेल्यावर तू खाली घ्या.
काल भरपूर कमेंट आलेले होते की ताई आम्हालाही देवीचा आशीर्वाद मिळू दे, आम्ही इथूनच नमस्कार करतो. मी तुम्हाला खरं सांगते, नामस्मरणात जेवढी ताकद आहे तेवढी कशात नाही आहे. तुम्ही तिथूनच तिचं नाव घेतलं, तिथूनच हात जोडले आणि तिथूनच जर तुम्ही नमस्कार केला असेल तर तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला आशीर्वाद हा मिळणारच आहे. मग तुम्ही कुठेही असाल, जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असाल, नामस्मरणात जी ताकद आहे ती कुठेही नाही आहे. त्यामुळे तिचं नाव घेतलं तर नमस्कार केला तर तुम्हाला तिथं आशीर्वाद जो आहे तो मिळतोच मिळतो. सोबत कसं असतं बघा की इथं रस्त्यात आल्यानंतर अर्ध्या रस्त्यात आपण आरती करायची, पुन्हा एकदा हळदी कुंकू लावायचं आणि घरातली जी स्त्री असते करती तिने रिटर्न जायचं असतं घरामध्ये.
जरा थांबा.
दाय. तर पूर्ण दिवस जो काय होता तो कामामध्ये, कारण दोन दिवस सगळं आवराआवरीला, दोन दिवस नंतर सावरासावरीला. हे बघू शकता आईनं काय केलेलं, विचार केला आईने की आता ह्या दोघी एवढं सगळं काम एवढं सगळं हँडल करायचं आहे, मग ह्या जर कोणी भाकरी मागितल्या, कारण आता पुजारी काका ते होते सगळे गावाकडचे होते, त्यांना चपातीपेक्षा पोळीपेक्षा भाकरी जास्त आवडते, त्यामुळे तिनं माझ्यासाठी वीस भाकरी आणि शिवानीसाठी वीस भाकरी. पण खरं सांगते जेवण सगळ्यांना एवढं आवडले, कोणी भाकरी मागितलीच नाही, चपाती वगैरे सगळ्यावरती त्यांनी सगळ्यांनी एन्जॉय केला. अगदी दोन तीन टाईमचा जो काही स्वयंपाक असेल तो. त्यामुळे त्या भाकरी ज्या होत्या त्या शिल्लक पडलेल्या होत्या, त्या लाटून केलेल्या भाकरी आहेत. मग शिल्लक पडलेल्या भाकरी आम्ही विचार केला की आता दुसरा स्वयंपाक बनवायचा, मग याचं काय करणार, त्यापेक्षा आपल्या मोडल्या त्या भाकरी. शिल्लक आमटी होती अशा पद्धतीने कुस्करली. आपण म्हणतो ना भाकरी कुस्करून खाणं, आणि शक्यतो गावाकडे अजूनही आमचे बाबा असू दे आजोबा असू दे, जी आपली आमच्या आधीची जी पिढी आहे दोन तीन पिढ्या ते अशाच पद्धतीने खाते. आणि आत्ताची सुद्धा पिढी, तुमचे दादा, तुमच्या दादाला सुद्धा असं खायला फार आवडतं, ज्याला आपण कुस्करून आपण म्हणतो. मी ज शक्यतो नाही खात जास्त, पण चिव असू दे, आरू असू दे, तुमचे दादा असू दे, हे तिघं पण जे आहे ते कुस्करून खातात. मी थोडंसं मागं आहे. हा जो दिवस आहे हा दुसरा दिवस आहे, शुक्रवारचा दिवस. या दिवशी माझं वैभवलक्ष्मीचं व्रत जे होतं त्याच्यासाठी पूजा वगैरे सगळी मांडलेली होती. मी आता सध्या तरी वरती एकातच मांडते, म्हणजे एकी साईडला आपलं रेग्युलर देव आणि एका साईडला पूजा.
सांड कसला झालाय.
अगं वरती भांडी घासायला लागलोय, कपडे काढायला आलाय, वरून पण दगड अगं. आणि मला माहित पण नाही काय लागलं काय लागलं म्हणून मी इकडे तिकडे बघायला लागलो, नंतर हा दिसलाय.
पंख बंद कर, हे लागले काचचा ग्लास.
Wow,
पालखी यायच्या दिवशी सकाळी.
माणिक रत्ना
आज साडी नेसलेली आहे कारण का सागर त्यांचे अकरा सॉरी एकवीस शुक्रवार जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत. जवळजवळ सहा महिने त्यांचं व्रत चाललेलं होतं, सहा महिन्यात आता पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे त्यांचं उद्यापन आहे वैभवलक्ष्मीचं. त्यामुळं मी म्हटलं चला माझी पण पूजा होते आणि सोबत त्यांची पण पूजा होते, या हिशोबानं साडी वगैरे नेसलेली होती. आता इथली पूजा पहिला आवरून घेतली, कारण मला उपवास जर सोडायचा असेल तर मी तिकडे जाऊन सोडू शकते. आता कमेंट येतील की दुसऱ्याच्या घरी सोडलं तर चालतं का? फक्त आपल्या माहेरच्या घरी आपण किंवा सासरच्या घरीच सोडू शकतो, बाकी इतर पै पाहुण्याच्या ठिकाणी आपण उपवास सोडू शकत नाही.
एवढे सगळे देव आहेत ना, हे सगळ्या देवासनी.
ए ग बसता.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय.
ही तिघ माकडच आहे ती आमच्या घरात.
बरं बरं, ठीक आहे.
काय झाले?
इच्छा तुम्ही
ए ए जरा कडे काटे.
ए प्रसाद दे रे. ओ इकडे पाय पडते तुमच्या. अरे देवा,
त्याला घाबऱ्या जरा शांत बसा की रे.
आयुष्मान भव यशस्वी भव, आयुष्मान भव यशस्वी भव, देव.
मला ताप आहे त्या दोघांनाच की पाया पडू, पाया तरी पडू दे.
तू तर लय पिटली तिथे बारकी असताना. तुला नेऊन आणतो म्हटलं, आता किती वाजले? नऊ वाजता जाऊ की चालू चार.
की ठेव बाबूला. अरे बास मी आण लवकर भैया.
त्याला बघ की कसं बांधून मारतो नाही बघ.
अगं मामा, साखर कुठं आहे?
मी वरच्यावर काढायला होती दोघी.
टकले या गपकी.
तिथं बघा
हा काय बोललास?
चलो मी जाऊन येते. हा जाऊ का?
हाय रे हाय रे मेरी मोटू, हाय रे मेरी
ते चाल.
मग कोगिल मधलं मला मशीन आणून परवडते, आणा म्हणते, काय परवडत नाही ते.
मोटू.
ए ये पहिला वटी भरूया.
चहातून त्या कुंभारताई
तर ताट पुजून ठेव.
काय पाहिजे
त्यांना दहा वाजतील म्हणून सांगितलं त्यांनी.
होय
बाई, एवढं उशीर? अं, हे स्टॉल लावलाय म्हणून यात त्यांच्या मिस्टर मिस्टरांना फोन केलता.
यात्रामुळं.
आणि वरच्या त्यांना फोन करता का? कुणाला बोलवलं? बोलवलं सगळ्यांना, जाऊन बोलून आलो.
मम्मी सांग की ग तुझ्या भाच्याला.
तू इकडे या. माणसं बघितली की तसं करते काय माहित, एरवी धडका असतं या.
हे मी जाऊन येतो.
थांबा ना.
आलोच.
लागला बे.
हा, आपण कामावर चाललोय.
हो, सगळ्यांच्या भरा तुझ्या वाट्याला. आमच्याकडे ना एक पद्धत असते, कुठंही असू दे, सुवासनी म्हणून जर कोणी मान दिला आपल्याला बोलावलं तर ओटी जी आहे ती घेऊन जातात. मग त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस, नारळ, थोडंसं तांदूळ वगैरे. आणि बऱ्याच जागी अशी पण पद्धत आहे, आता जतला माझ्या माहेरी अशी पद्धत नाही आहे, कोणी काही आणत नाही.
ही काय आहे? पत्रावळ्या होते ना मग? पत्रावळ्या.
पत्रावळ्यात वाढायचे नाही तसं. बाई बरं झालं तेच केलं, वतून दे दुसरं वाढून.
काय कुठनं कुठं टाकला कुठं टाकलाय ते?
वैभवलक्ष्मी व्रताचं उद्यापन कसं करतात याचे माझे डिटेल्स व्हिडिओ जे आहेत ते मी अपलोड केलेले आहेत. जसं सुरुवातीपासून जवळजवळ दोन वर्षाचा काळ आहे, यातले मी जेवढ्या वेळा उद्यापन केले तेवढ्या वेळा मी डिटेल्समध्ये शेअर केलेले आहे. तुम्ही मला फक्त एकच करायचं आहे, pranjal Shinde Vaibhavlakshmi व्रत उद्यापन, pranjal Shinde Swami Samarth अकरा गुरुवार, pranjal Shinde पारायण. तुम्ही फक्त pranjal Shinde vlogs म्हणून पुढं तुम्हाला कुठलीही रेसिपी पाहिजेल असेल किंवा कुठल्याही व्रत वैकल्यासंदर्भात माहिती पाहिजेल असेल किंवा संकल्प कसा घ्यायचा काय, ह्या सगळ्यांवरती मी एकदाच नव्हे तर रिपीट रिपीट भरपूर व्हिडिओ केलेले आहेत. तुम्ही फक्त यूट्यूबला सर्च करा.
आता काय करूया नेमकं? ते देणं झालाय. तुम्ही नवीन आलाय.
तर चला ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. रोज साडेतीनला व्हिडिओ येतात. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.